महापालिकेच्या निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. महापालिकेच्या निवडणुका संदर्भात सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकांवर उद्या म्हणजेच बुधवारी 22 जानेवारी रोजी सुनावणी होणार नसल्याचे आता स्पष्ट झाले. महाराष्ट्र राज्यातील महापालिकेच्या रखडलेल्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. निवडणुका रखडल्याने राज्यातील मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड शहर सह तब्बल 23 महानगरपालिकांवर प्रशासकीय राजवट आहे. प्रभाग रचना, लोकसंख्येत 10% वाढ धरून निश्चित केलेली सदस्य संख्या आणि ओबीसी आरक्षण यावरून तब्बल 57 वेगवेगळ्या याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल आहेत. त्यावर एकत्रित सुनावणी बुधवारी 22 जानेवारीला होणार होती. मात्र बुधवारच्या सुनावण्यांच्या यादीत या याचिकांचा समावेश नाही. आता 28 जानेवारीला या सुनावणीची शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या राजवटीत मुंबई वगळता अन्य महानगरपालिकांसाठी 3 सदस्य प्रभाग रचना करण्यात आली व त्यानुसार प्रभाग रचना करून आरक्षण सोडत काढण्यात आली होती. मात्र महायुतीचे सरकार आल्यानंतर पुन्हा 4 सदस्य प्रभाग रचना करण्यात आली. ही प्रभाग रचना आता नव्याने करावी लागेल. 2017च्या रचनेनुसार प्रभाग रचना कायम राहिली तरी पुणे महानगरपालिकेत 2017 नंतर उरळी देवाची व फुरसुंगी वगळून 32 गावांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे किमान पुणे महानगरपालिकेत तरी नव्याने प्रभाग रचना करावी लागेल. प्रभाग रचना करणे, त्यावर हरकती सूचनांची प्रक्रिया आणि अंतिम प्रभाग रचना यासाठी किमान 90 दिवसांचा कालावधी लागतो. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात जानेवारी अखेरपर्यंत निवडणुका संदर्भात निकाल न लागल्यास एप्रिल मे महिन्यात निवडणुका घेणे शक्य होणार नाही. त्यामुळे या निवडणुका थेट सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्येच घ्याव्या लागतील अशी सध्याची परिस्थिती आहे. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.